कृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. आता थोड्याच वेळात गोरक्षनाथ दिंडीचे रेड गावामध्ये स्वागत होत आहे आणि त्या ठिकाणी आता या सर्व भक्त भाविकांचा, या माऊलींचा इथं आता नाश्ता होणार आहे. नाश्त्याची इथं व्यवस्था केलेली आहे आणि याच्यानंतर पुढे मग दिंडी प्रयाण करेल. हा अगदी छोटासा बाल वारकरी पण पहा अगदी तल्लीन झालेला आहे विठूच्या भजनामध्ये आणि पायी हा चालत आलेला आहे वारी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चतुरा तो शिरोमणी गुण.
लावण्याची खाणी. मुकुट सकळा मणी धन्य तोची विठोबा. मुकुट सकळा मणी धन्य तोची विठोबा. मुकुट सकळा मणी धन्य तोची विठोबा. धन्य तुझी विठोबा. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. चला. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
चला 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 पुढे.
गणपती माऊली शारदा, गणपती माऊली शारदा, या चरणी मस्तक गुरुराया चरणी मस्तक गुरुराया चरणी मस्तक तुका म्हणे माता पिता गुरु बंधू, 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 तुझी कृपा.
रामकृष्ण हरी माऊली. गोरक्षनाथाच्या दिंडीचं या रेड गावामध्ये स्वागत झालेलं आहे, पदार्पण झालेलं आहे आणि इथं सर्व जे वारकरी आहेत त्यांना नाश्ता दिला जात आहे. पहा, अगदी शिस्तबद्ध पद्धतीनं इथं हा नाश्ता चालू आहे. आता थोड्याच वेळात दिंडी बाहेर निघणार आहे, पुढच्या प्रवासाला प्रयाण करणार आहे. रामकृष्ण हरी माऊली माऊली.
एसटीने जाऊया का?
एसटी ना? एसटी थांबेल का?
थांबते की तिथं. चला चला पुढे.
संगने बापायल बापायल यवय तांब्याच्या कळशेल ओ पाणी घालावं चाप्याल चाप्याल पाणी घालावं चाप्याल जाग पंढरीला जाया रेला जाया संगने येईल.
या इकडं.
पंढ जाया संगने मावशेल संगने मावशेल मावशेल यव तांब्याच्या कळशेल सगळं नामदेव नामदेव सगळं नामदेव.
काय? जरा सुरू. हा.
आळंदी पुसईन वाट देऊची वाक इडी, देऊची वाक इडी, वाट देऊची वाक इडी.
वाट घेऊची वाक येडी, वाट घेऊची वाक येडी.
इंद्रावणीच्या काठावरी, इंद्रावणीच्या काठावरी तुकारामाची झोप इडी, तुकारामाची झोप इडी.
तुकारामाची झोप येडी, तुकारामाची झोप येडी.
तुकारामाची झोप इडी, तुकारामाची झोप इडी.
तुकारामाची झोप येडी, तुकारामाची झोप येडी.
तुझ्यासाठी एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी, मुरली वाजवी रे वृंदावना, तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले वना.
होते गाणे होते की.
खरंच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.